सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल दिवसभरात ज्यांनी ज्यांनी आमच्या अॅनिव्हर्सरीबद्दल शुभेच्छा दिल्या त्या सर्व आदरणीय विद्यार्थी असतील, पालक असतील, त्यांचं आपल्या युट्यूब चॅनलतर्फे माझ्याकडून, मॅडमांच्याकडून हार्दिक हार्दिक आभार असेल की तुम्ही जे प्रेम दिलं ते असंच प्रेम यापुढेही राहू दे, जेणेकरून आम्हालाही लढायला बळ भेटेल. तर ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या अॅनिव्हर्सरीबद्दल त्या सर्व आदरणीय विद्यार्थी पालक यांचं मनपूर्वक आभार. सो आज खूप महत्त्वाचा विषय आहे की सर नवीन पोलीस भरतीबद्दल काय विषय आहे की रिक्त जागेचा अहवाल असेल, काही मंजुरी असेल किंवा काही ठिकाणी काही जिल्ह्यातील ज्या घटकांनी किंवा पोलीस प्रमुखांनी काही जागेंची मागणी वगैरे केलेली आहे, कारण की मनुष्यबळाची कमतरता असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी असतील. म्हणजेच थोडक्यात हा विषय असेल की पोलीस भरतीसाठी आता वातावरण कसं आहे, लगेच पडेल का, किंवा जरी मागणी केली एखाद्या रिकाम्या किंवा नवीन जागेसाठी तर कशा पद्धतीने पुढची प्रोसेस होऊ शकते, सगळ्यालाच मान्यता भेटेल का, किंवा लगेच पोलीस भरती पडेल का, किंवा पुढची प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे, किंवा भरतीतील अडथळे असतील किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असतील, त्याच्यावरती आज संपूर्ण विश्लेषण असणार आहे. सो व्हिडिओ शेवट पण पाहायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं आपल्या या नवीन चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर विनंती करतोय की पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही अगदी मोफत भेटेल. सो तुम्ही जर बघायला गेलं तर एकवीसची पोलीस भरती असू दे, बावीस तेवीसची पोलीस भरती असू दे आणि नवीन येणारी दोन हजार चोवीसची म्हणजे दोन हजार पंचवीसला जी भरती पडणार आहे त्या भरतीवरती जर तुम्हाला पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अगदी सिलेक्शन होईपर्यंत जर अतिशय महत्वाच्या जे अपडेट असतील किंवा जी आर विश्लेषण असतील, परिपत्रक असतील किंवा जे काही संदेश असतील, आदेश असतील, जे काही असेल ते असेल, या सगळं सगळं पूर्ण विश्लेषण असेल. आणि त्याच पद्धतीनं पुढे ग्राउंडच्या बद्दल असेल किंवा लेखीबद्दल असेल किंवा लिस्टबद्दल असेल किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा जॉईनिंग बद्दल असेल किंवा ट्रेनिंग बद्दल असेल, अतिशय महत्वाचं चॅनल आहे जिथं तुम्हाला आठवडा आठवडा बरोबर तेरा तेरा दिवस वीस वीस दिवस अगोदर तुम्हाला अगदी सगळी इन्फॉर्मेशन फ्री ऑफ कॉस्टमध्ये देणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल लक्षात ठेवायचं. सो आता चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशी सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. सो थोडक्यात विषय खूप महत्वाचा आहे की गेले दोन तीन दिवस झालं या जिल्ह्याचं एवढं मागवलंय, त्या जिल्ह्याच्या रिक्त आहेत, आरटीआय मधून एवढ्या जागा रिक्त आहेत, नवीन पोलीस ठाणे निर्माण करण्याची गरज आहे, असं आहे तसं आहे, ज्या काय बातम्या सुरू झाल्या आहेत. कारण की दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती ही संपत झालेली आहे. फक्त पुणे कारागृहचं ग्राउंड जे रडत कडत चालू आहे, जे ज्यांना घ्यायचंच नव्हतं असं वाटतंय आणि मुद्दाम घेतले म्हणतात ना बळजबरी करून, तशा पद्धतीची अवस्था त्या पुणे कारागृहाची झालेली आहे. आणि पुणे कारागृहाबद्दल नंतरचा व्हिडिओ होणार आहे की सर कशा पद्धतीने काय झालंय, मुलांचं ग्राउंड चालू झालंय का, आणि असेल ते किती दिवस चालेल, नंतर मुलींचं ग्राउंड किती दिवस होईल किंवा कधी सुरुवात होईल, पुढची प्रोसेस किती असेल किंवा लेखीसाठी पुणे कारागृहासाठी किती वेळ भेटेल, याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. पण आताच्या घडीला जे मगापासून सांगतोय की नवीन पोलीस भरतीबद्दल जे की वातावरण आहे आता, जरी ते वातावरण चांगलं असेल तरी सुद्धा त्याच्यातील अडथळे समजून घेणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की भरती पडणारच नाही किंवा पडणार आहे हे कुणी सांगू शकत नाही, कारण याच्यामध्ये दोन तीन पॉसिबिलिटी आहेत जे डेज पुढे येणारे सांगतील त्याला की कशा पद्धतीने प्रॉब्लेम येणार आहेत.
आता बघूयात महत्वाचं म्हणजे ज्या दोन तीन घटकांनी किंवा चार घटकांनी त्यांनी सांगितलेलं आहे की रिक्त जागा एवढ्या एवढ्या आहेत, एवढ्या एवढ्या आहेत. बरं, रिक्त जागा जर शंभर असेल फॉर एक्झाम्पल तर सगळ्याच भरल्या जात जात नाही, लक्षात ठेवा. एकंदरीत जोपर्यंत छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांच्या रिक्त जागेचा अहवाल ते पण त्यांच्या घटकनुसार जर गेल्या नाहीत तरी सुद्धा ह्याला पॉज लागू शकतो, ही पहिली गोष्ट. कारण की पाठिमाच्या भरतीला जर तुम्ही बघितला तर रिक्त जागेचा अहवालच यायला दोन दोन महिने लागलेले होते. रिक्त जागेचा अहवाल म्हणतोय दोन हजार एकवीसच्या भरतीमध्ये वगैरे सांगतोय पाठिमाचा इतिहास. तर त्यावेळी जर एवढा वेळ लागत असेल रिक्त जागेचा अहवाल आणि त्याच्या पुढची एक भरती म्हणजे दोन हजार बावीस तेवीसची भरती, तर दोन हजार बावीस तेवीसची भरती सुरूच असताना जे काही घटना घडलेल्या आहेत त्या घटना थोड्याशा मी तुम्हाला उल्लेख करतोय. कारण की याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं की विधानसभेच्या अगोदर या मुलांना आम्ही वयवाढ देऊ शकत नाही. समजलं काय म्हणतोय, आणि ह्या मुलांना पुढच्या भरतीमध्ये शंभर टक्के आम्ही वयवाढ देणार आहे. त्याच्यावरती दोनच बैठका झाल्या, त्यानंतर कोणत्याही पद्धतीने जी आर नाहीये किंवा कोणतेही परिपत्रक नाही, कुठल्या मुलांना देणार आहे, काय देणार आहे आणि सरकारचा आत्ताच्या घडीला काय विषय आहे हे पण तुम्हाला मी सांगेन त्या वयवाढीवरती. कारण की वयवाढ हा विषय या महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार जे काही चोवीसची आहे, जी पंचवीसला पडणार आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा होणार, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं रिक्त जागेचा अहवाल जोपर्यंत छत्तीस जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल जात नाही तोपर्यंत भरती पडू शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. कारण की पूर्ण घटक वाईज म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण कॉन्स्टेबल घेतलो तर पूर्ण महाराष्ट्राची जागा एक पंधरा हजार आहे, तर आपल्याला त्याला सात हजारची परमिशन द्यायची आहे, सहा हजारची परमिशन द्यायची आहे. हे सगळं देणार डिपार्टमेंट, लक्षात ठेवा. आता डिपार्टमेंट परमिशन घेत असताना डिपार्टमेंटला सुद्धा वित्त विभागाची परमिशन घ्यावी लागते, कारण की त्यांचं पेमेंट असेल किंवा त्याच्यावरती होणार खर्च असेल किंवा आर्थिक भार असेल याचा थोडासा रेशो तयार करावा लागतोय. कारण की एकच डिपार्टमेंट नाहीये की पोलीस भरती काढला म्हणजे विषय संपला. आरोग्य विभाग आहे, समाज कल्याण विभाग आहे, इतर विभाग आहेत भरपूर, ज्या विभागामध्ये इतर भरती सुद्धा होणं गरजेचं असतं. त्यामुळं फक्त एकाच घटकाला जर एकाच डिपार्टमेंटला जर आपण न्याय दिला तर बाकीचे सगळे घटक हे वाऱ्यावर येतील किंवा बाहेर पडतील, अशी वस्तुस्थिती असते. मग ज्या ठिकाणी सांगितलेलं होतं की एक ऑक्टोबरला दुपारी बारा वाजेपर्यंत, दोन हजार चोवीसच्या सांगतोय, ऑक्टोबरच्या लक्षात ठेवायचं, एक ऑक्टोबरला दुपारी बारा वाजूपर्यंत त्यांनी रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता. रिक्त जागेचा अहवाल अति तात्काळ सूचना देऊन, ही फक्त फॉर्मॅलिटी होती, एक मात्र नक्की होतं, कारण त्यानंतर अजूनही काय झालेलं नाहीये. मग तुम्ही सांगा, जर तुम्ही दोन दोन दिवसामध्ये अति तात्काळ सूचना काढून जर तुमच्यामध्ये एवढी ताकद होती की दोन दिवसामध्ये तुम्ही रिक्त जागेचा अहवाल मागवण्याची क्षमता तुमच्यामध्ये होते, आणि ऑफिशियल सांगतोय, अनऑफिशियल नाही, हे ऑफिशियल सगळे होते, परिपत्रक होते, जी आर होते याच्यावरती एक ऑक्टोबरचे, त्यावेळी पण मी विश्लेषण करून सांगितले. मग ह्याच्यावरती जर तुमच्या दोन दिवसाची ताकद असेल तर मग आता ताकद ती कुठे गेली, हा पण विषय येतो, लक्षात ठेवा. म्हणजे त्यांना माहित आहे की जेवढं वेळ होईल तेवढा वेळ अतिशय महत्वाचा असतो सरकारसाठी, कारण की भरती जेवढी लेट किंवा फॉर्म भरायला जेवढं लेट तेवढं त्यांची जे काही हे असतील फिजिकल असेल तेवढं लेट होणार, लेखी असेल तेवढे लेट होणार, मध्ये आणि काही नैसर्गिक आपत्ती असतील, आता पावसाळा आलाय, मागच्या वेळी तर एवढा मोठा त्या पावसाळ्यावरनं सरकारवरती चिंधड्या करून टाकलेला होता, त्याच पद्धतीने यावेळी पावसाळ्यात भरती होणार नाही याची नोंद घ्यायची पूर्णपणे, कारण पाठीमागं लय मोठे हाल झालेत मुलांचे. आता एक गोष्ट खूप महत्वाची आहे की पाठिमाची भरती झाली सर, पाठिमाची भरती झाली कारण की विधानसभेचे डोहाळे त्या सरकारला लागले होते आणि काही पण करून त्यांना दाखवून द्यायचं होतं की आम्ही एवढी एवढी पोलीस भरती पाडले जे इथून मागं कुणीही कधीही घेतलेली नव्हती.
समज काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने त्यांना इतिहास करायचा होता, तो इतिहास केला. पण याच्यामध्ये काही मुलं जीवाला सुद्धा मुकलेले आहेत, हजारो मुलांच्या इंजुरी झालेल्या आहेत, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून बाहेर येऊही द्यायला नाहीत, गेटवरनं कुणालाही व्हिडिओ करू दिले नाहीत, सगळ्यांना बाहेर फेकलेलं होतं. म्हणजे एवढं सगळं झाकून सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या, पण भरती पूर्ण झाली. पण पाठीमागचा जो एक ऑक्टोबरचा विषय होता, त्यांनी दोन दोन दिवसामध्ये अति तत्काळ सूचना देऊन जर रिक्त जागेचा अहवाल जर मागवत असतील तर मग आता काय नाही मागवत, हा पण विषय. कारण की आता आपले दगडाखाली हात आहेत, त्यावेळी त्यांचे होते, लक्षात ठेवा. कारण की आता विधानसभा झाली, सगळं झालं, मंत्री स्थापन झालेत, मंत्रिमंडळ जे असेल ते त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शपथविधी झाले, सगळं सुरळीत घडी बसले. पाच वर्ष घडी हलत नाही, एक हाती सत्ता आहे, पाच वर्ष घडी हलत नाही, लक्षात ठेवा. आता ह्या पाच वर्षामध्ये लय तर एक भरती ही पूर्ण होईल आणि दुसरी फक्त पडेल, याच्यापेक्षा दुसरं काय होणार नाही. दोन दोन तीन तीन भरत्या यातमध्ये पूर्ण होणार नाही, त्याची नोंद घ्यायची आहे. कारण की एक पोलीस भरती म्हणजे जवळजवळ दोन ते अडीच वर्षाचा पिरियड असतो, दोन ते अडीच वर्षाचा, लक्षात ठेवायचं. म्हणजे ट्रेनिंग पूर्ण होऊन बाहेर पडूपर्यंत सांगतोय तुम्हाला सगळ्या गोष्टी, फॉर्म भरण्यापासून ते ट्रेनिंग कसम पिरियडपर्यंतच्या सगळ्या गोष्टी सांगतोय. सो एवढ्या पिरियडमध्ये जर झालं तर मग दोन ते अडीच वर्ष म्हटलं पाच वर्ष बघा तुम्ही डिवायडेड बाय टू जर झालं तर बघा किती होते. सो अशा पद्धतीनं एक पोलीस भरती पूर्ण व्हायला दोन ते अडीच वर्षाचा पिरियड पूर्ण लागतो, लक्षात ठेवायचा. सो खूप महत्वाचा विषय की सर पाठीमागची हिस्ट्री झाली, काय झालं, हे झालं, ते झालं. मग आता जरी नवीन जिल्ह्याची निर्मिती गरजेचं आहे म्हणून सांगितलेलं आहे, त्याच पद्धतीनं बाकीच्या सगळ्या गोष्टी, कायदा सुव्यवस्था असेल किंवा जे काही बेरोजगारी असेल त्या बेरोजगारीचा दर सुद्धा वाढतोय किंवा बाकी सगळेच रेशो वाढत असताना महाराष्ट्र झोपलाय की काय हा प्रश्न आपल्याला पडलेला लक्षात ठेवायचा. सो अडीच लाख जागा रिक्त असताना अजूनही सांगतोय, वारंवार सांगतोय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्र राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही शंभर दिवसामध्ये दीड लाख नोकऱ्या पूर्ण करणार आहोत. आता पन्नास ते साठ दिवस पूर्ण होत आलेले आहेत. अजून सांगतोय लय लय तर दीड हजार जागा या फक्त सगळा विषय झालेला, ते फक्त फॉर्म भरायला सुरू आहे. अजून त्यांच्या जे बाकीच्या जे जागा आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार वगैरे वगैरे, त्या जागेचं काय, की फक्त हे फॉर्मॅलिटी आहे का फक्त त्या समाजाला एक असा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय, हे तुम्हीच ठरवायचं, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं जे की आता अलीकडे दोन तीन परिपत्रक पडत आहेत किंवा आरटीआयच्या माध्यमातून उत्तर मिळत आहेत की सर असा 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 एवढ्या एवढ्या जागा रिक्त आहेत, साताऱ्याला एवढे आहेत, इकडे एवढे आहेत, तिकडे तेवढे आहेत, मुंबईला एवढे आहेत, लोहमार्गाला एवढे आहेत, असं आहे तसं आहे. म्हणजे लगेच हे आलं म्हणजे भरती पडेल का, चुकीचं, लक्षात ठेवा. हे फक्त रिक्त जागेचा अहवाल आहे जो आरटीआयच्या माध्यमातून त्यांना उत्तर द्यावंच लागते करंट कंडिशनला किती जागा रिक्त आहेत. पण ह्याच्या पाठीमागे जे सूत्र सूत्रधार असतात ते म्हणजे राजकारणी लोक असतात की यांना माहीत असतं की कशा पद्धतीने काय करायचं आहे, कशा पद्धतीने काय करायचं आहे. सगळ्यात जर जागा भरल्या गेल्या अडीच लाख जागा ॲट अ टाइम, तर पुढं मग निवडून कोणत्या बेसवरती येईल? नवीन नवीन नगर परिषद असतील, महानगरपालिका असतील, त्यांच्या निवडणूक आहेत, मग त्याच्याला दाखवायचं काय? सो अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या गोष्टी करतात. आणि ज्या काही शंभर टक्के जागा रिक्त आहेत इयरली म्हणतोय, म्हणजे आता दोन हजार चोवीसची जी भरती असेल म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच्या जो काही रिक्त जागा असतील त्या रिक्त जागा शंभर टक्के सुद्धा भरत नाहीत. पाठीमागच्या ज्या पेंडिंग जागा असतील त्याचा तरी विषयच नाही आहे.
समजलं काय म्हणतोय? म्हणजे दोन हजार एकवीस हजार साडे नऊ हजार दहा हजार जागा होत्या, त्याच्या सात हजार समथिंग जागा भरलेल्या होत्या आणि त्यावेळी दोन हजार जागा अजूनही रिक्त आहेत, म्हणजे त्या पुढे कन्व्हर्ट नाही झाल्या, त्या पुढे कन्व्हर्ट नाही होणार. म्हणजे अशा पद्धतीनं इयरली ज्या जागा असतात त्या सुद्धा यांना भरता येत नाही, त्यांची एवढी कुवत नाही येत. फक्त आपली जागा कशी भरता येईल एवढं त्यांचं लक्ष असते, ती पण पाच वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती, आणि त्यांच्यामध्ये एवढी मोठी ताकद असते. आपण एक जागा भरल्यानंतर आपल्याला चाळीस वर्ष पस्तीस वर्ष जेवढा काय आपण भरती झालो त्याच्यानंतर आपण चाळीस वर्ष ती जागा पॉज करून ठेवतोय, तिथं प्रामाणिक वागतोय, आणि ही लोक पाच पाच वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती येतात आणि आपल्याला ते हाताळतात. लक्षात ठेवायचं, ही आपल्या महाराष्ट्राची दुर्दैवी स्थिती आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने एकंदरीत जरी रिक्त जागेचा अहवाल यायला लागले म्हणजे लगेच भरती पडेल का, तर असं नसतं. छत्तीस जिल्ह्याचे घटक वाईज रिक्त जागेचा अहवाल एकत्र येऊन मग टोटली परमिशन दिली जाते, लक्षात ठेवा. एखादा घटक समजा बॅट्समन आहे तर जागा कमीच आहेत, म्हणजे सगळे घटक मिळून एक दोन शंभर दोनशे तीनशे जागा आहे, तर ती भरती पडेलच असं सांगता येत नाही, कारण ती मग पुढच्या वेळी टाकली जाते, पुढच्या वेळी तीन चारशे जागा रिक्त होतील त्यावेळी विचार करूया, असं सहज सहज एखाद्या डोक्यात आलं समितीच्या किंवा सरकारच्या किंवा जे काही प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्या, तर इथं सगळे जे चिरडले जातील तीनशे जागा म्हणजे तीनशे कुटुंब आहेत, हा विचार त्यांचा कधीच येणार ना डोक्यामध्ये, हा विषय त्यांच्या डोक्यामध्ये कधीच येणार लक्षात ठेवायचं. सो अशा विचाराची ती आहेत आणि आपण कोणत्या विचारात आहेत बघा, आणि इथं प्रत्येक विद्यार्थ्याचा प्रत्येक मुलगीचा विचार आपण करतोय. सो अशा पद्धतीनं आताची गोष्ट खूप महत्वाची की समजा कॉन्स्टेबल असेल तर एकदम एक पंचवीस जागेचा रिक्त जागेचा अहवाल आलाय, पण अजून सुद्धा अकरा जिल्ह्यांचा कॉन्स्टेबलच्या घटकाचा रिक्त जागेचा अहवाल यायला नाही, तर तिथंच तो पॉज लागतो. त्या बाकीच्या अकरा जे काही घटक असतील जिल्ह्यांचे त्यांना परत परत नोटीस पाठवले जातात, परत परत सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि तिकडनं घेऊन येऊन मग त्या सगळ्या एकंदरीत छत्तीस जागा तयार करायच्या आणि मग जे काही वित्त विभाग असेल त्याची परमिशन घ्यायची आणि तिथनं पुढे मग वित्त विभाग परमिशन देणार आणि मग भरती पडणार. अशा पद्धतीनं फक्त महाराष्ट्र पोलीसचा विषय नाहीये, इतर जे घटक आहेत विविध डिपार्टमेंट आहेत त्या सगळ्या क्लास वन पासून ते क्लास फोर पर्यंतच्या सगळ्या जे काही रिक्त जागेचा अहवाल असतील त्या अशा पद्धतीने आणून मग वित्त विभागाची परमिशन घेऊन मग फायनली परमिशन पडत असते. ते काही एक दोन दिवसाचं काम नाहीये, समजलं काय म्हणतोय. पण आताचं वातावरण एकदम चांगलं आहे, चांगलं असलं तरी सुद्धा हे दोन जे अडथळे आहेत म्हणजे रिक्त जागेचा अहवाल एक आणि त्यानंतर वित्त विभागाची परमिशन असेल आणि तदनंतर सगळ्यात मोठा विषय म्हणजे वयवाढीचा विषय जो मगाशी बोललेलो होतो. कारण की सरकारच्या डोक्यामध्ये काय शिस्त आहे हे मी वारंवार सांगतोय की सरकारच्या डोक्यामध्ये असं शिस्त आहे की जे की एमपीसीनं रिक्त जागेचा अहवाल सॉरी एमपीसीनं जे काही वयवाढीचा विषय केलेला होता तो जी आर आहे ना, तो जी आर आहे असं इकडे उचलून टाकण्याचा प्रयत्न सरकारचा आहे, पण हा प्रयत्न यशस्वी होणार नाही, लक्षात ठेवायचं. कारण की वयवाढीचा विषय जे विद्यार्थी होते रस्त्यावर बसलेले होते त्यांच्यामुळे हे झालेलं होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना जर न्याय भेटणार नाही तर ह्याच्यासाठी वाईट ह्याच्यासारखा वाईट दिवस त्यांच्यासाठी कोणता नसणार, लक्षात ठेवा. आणि त्यांच्यामुळे वयवाढ झालेली होती, बरोबर आहे. सरकारनं त्यावेळी सांगितलं होतं, फडणवीस चार पाच दिवस सात आठ दिवस पळून गेलेले होते, त्यानंतर आल्यानंतर मग त्यांनी सांगितलं होतं या शंभर टक्के ह्या मुलांना आम्ही न्याय देणार आहे. मुख्यमंत्री त्यावेळी नांदेडच्या सभेमध्ये सुद्धा ऑन मीडिया ऑन रेकॉर्ड बोललेले होते की आम्ही ह्या मुलांना वयवाढ दिल्याशिवाय भरती करणार नाहीये. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या महत्वाच्या आहेत. उद्या जर त्या मुलांमुळे जर भरती वयवाढ होत असेल आणि त्यांनाच जर ह्याच्यामधून स्किप केलं वगळलं तर मग त्यांना काय वाटेल. उद्या ही मुलं रस्त्यावर जर उतरली तर मग ही भरती आहे ती पुढे जाईल, ती सरकारला सुद्धा हेच पाहिजे.
मी हेच म्हणायला लागलो, जेवढे भरतीला अडथळे तेवढे सरकारचा फायदा असतोय. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं एखादी भरती लवकर लवकर का होत नाही त्याचं सर्वात उत्तम उदाहरण हे आहे, कारण की भरती पाडली की फिजिकलचे प्रॉब्लेम असतील, लिकीचे प्रॉब्लेम असतील, इकडे हे झालं तिकडे ते झालं. त्याच पद्धतीनं मग एखाद्या प्रश्नावरती किंवा एखाद्या घटकावरती मॅटमध्ये जाणं असेल, मग त्या केसेस पेंडिंग असतील, पण निकाल लेट लागणं आणि तो पण मुलांचे दोन दोन वर्ष चार चार वर्ष निघून जातात. तो अशा पद्धतीनं जेवढी भरती लेट पडेल तेवढा सरकारचा फायदा असतो यात, दुसरं कोणाचं नाही, लक्षात ठेवा. आपण आपल्यामध्ये वाद करत बसलो तर हे वांदे होणारच आहेत. म्हणून म्हणतोय सरकारला की पाठिंबाच्या गोष्टी जे तुम्ही बोललेला होता त्या पहिला कव्हर पहिला कव्हर करून घ्या, त्याच्यावरती योग्य निर्णय घ्या आणि मगच भरती पाडा. नसेल तर तुम्ही फक्त एक फॉर्मॅलिटी जर करत आहात तर शंभर टक्के डिसेंबर पण उघडून जाईल, म्हणजे सुरू व्हायला फिजिकल, लक्षात ठेवा. पण आताच्या घडीला एकंदरीत वातावरण अशा पद्धतीने आहे की त्यांनी सांगितल्या पद्धतीनं किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितल्या पद्धतीनं मार्च एंडिंग पर्यंत तुम्हाला भरती पाडणार आहे म्हणून त्यांनी सांगितलं होतं आणि हे असंच पद्धतीने राहील असं मला वाटतं. पण ह्यांनी एक दोन गोष्टी क्लिअर करूनच ही भरती पाडायला पाहिजे, जेणेकरून उद्या हजारो मुलं लाखो मुलं एकत्र येऊन उद्रेक व्हायला नको आणि अशा पद्धतीनं मुलांचं नुकसान व्हायला नको एवढंच वाटतं. त्यामुळं आता जे परिपत्रके आल्यात किंवा जी आर आल्यात किंवा आर टी आयच्या माध्यमातून जे काही रिक्त जागेचा अहवाल किंवा रिक्त जागेचा जे काही आकडा असेल ते कळतोय, पण तो जरी आकडा कळत असला तरी सुद्धा ह्याच्यावरती सर्व फायनल जो निकाल असेल किंवा फायनल निर्णय देणं हे सरकारच्या हातामध्ये असेल, लक्षात ठेवायचं. समज काय म्हणतोय? सो मुलांचे प्रश्न होते की सर नवीन भरती कधी पडणार, नवीन भरती कधी पडणार, तर मे बी मार्च एंड पर्यंत ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. कारण मी सुद्धा आता मुंबईमध्ये आहे, दोन दिवस झालं, अजून दोन दिवस आहे. सो जेवढी काही इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत शेअर करता येईल तेवढी तर शेअर करणारच आहे. पण अशी गोष्ट आहे की आताच्या घडीला की मार्चपर्यंत भरती पाडणार होते, पण ह्याच्यावरती दोन तीन कंडिशन आहेत. ही कंडिशन मुलांना त्रास देणार हे मात्र नक्कीच. आणि जर त्यांना जर सरकारला हे जर क्लिअर करायचं असेल तर शंभर टक्के लवकर लवकर क्लिअर करून त्याच्यावरती जी आर आणून जे काही घटक होते त्यांना न्याय मिळवून देऊन मगच भरती पाडू. म्हणजे एक महिना लेट झाले तर चालेल, पण पुढचे हात जे काही चार पाच महिने वेस्ट जाणार ते आता वेस्ट जाणार याची नोंद घ्यायची. त्यामुळे भरती पडत असताना योग्य ते निर्णय घेणं गरजेचं आहे की पाठिंबाच्या घटकामध्ये पाठिंबाच्या भरतीमध्ये आपण काही गोष्टी जे काही समाज आहे त्या समाजाला आपण सांगितल्या होत्या का, आणि असतील तर त्या कोणत्या, आणि त्याच्यावरती काय निर्णय देणं गरजेचं होतं, किंवा त्यावेळेच्या ज्या मुलं होती त्यांच्या मागण्या का होत्या, त्या रास्त मागण्या होत्या का, आणि त्याच्यावरती परमिशन द्यायला हवी का, हा सगळा विचार करूनच मग भरती पाडणं गरजेचं आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं काही मुलं जोमानं जोशानं ग्राउंड चालू केलेत की भरती पडणार भरती पडणार, आणि तोच जोशमध्ये जर एखादा आक्रोश झाला, आंदोलन झालं आणि तिथं जर वातावरण चिघळलं तर मग मुलं परत ग्राउंड सोडून देतात. हा फ्लो आहे ना, हा फ्लो कंटिन्यू राहायला पाहिजे. भरती कधी पण पडू दे, लांब पडू दे, आत्ता पडू दे, उद्या पडू दे, तुम्ही शंभर टक्के तयारी असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं भरतीसाठी महत्वाचं म्हणजे मार्च एंडिंग पर्यंत भरती पडू शकते, पण याच्यामध्ये दोन तीन प्रॉब्लेम आहेत जे मगापासून सांगतोय, ते प्रॉब्लेम पाठिंबाच्याही भरतीमध्ये झालेले होते, याही भरतीला होणार आणि त्याच्यामुळे भरती लांबणीवरती गेलेली होती, हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन होती की सर भरती पडणार का नाही पडणार का, कसं असेल आणि काय करायला पाहिजे, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी आता शेअर केलेल्या आहेत. एकंदरीत जागेंचा विषय सुद्धा बघायला गेला एक दहा हजारच्या आसपास जागा शंभर टक्के पडणार आहेत आणि ही यावेळची सगळ्यात मोठी भरती असेल, म्हणजे आत्ताच्या घडीला. याच्या पुढं असं काही होणार नाही. जास्तीत जास्त साडेसात हजार आठ हजारपर्यंत जागा, साडेसहा हजारपर्यंत, कारण कोविडपासून काही गोष्टी या आज it is तटत आलेल्या आहेत आणि त्या पुढं फायदा झालेला आहे की एवढ्या एवढ्या भरती अठरा हजार वीस हजार वगैरे वगैरे आणि आता दहा हजार, यानंतर साडेसात हजार आठ हजार, नंतर पाच हजार अशा पद्धतीने भरती पडेल आणि कॉम्पिटिशन वाढत राहील, स्पर्धा शंभर टक्के वाढत राहील. ह्या भरतीला अडीचशे मुलं फिजिकल लाईन लक्षात ठेवायचे एका जागेमागं. ही जर स्पर्धा कळाली तर तुम्हाला एक एक दिवस किती महत्वाचा असेल हे तुम्हाला नक्कीच कळणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो आत्ताच निर्णय घ्यायचा आहे. ग्राउंड सुरू करत असाल नसाल दोन दिवस थांबा, रेस्ट घ्या आणि दोन दिवसानंतर जोपर्यंत फिजिकल संपत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीने थांबायचं नाही, लक्षात ठेवायचं, जोपर्यंत आपण जिंकत नाही. आता यामध्ये खूप गोष्ट खूप महत्वाची की जर तुम्ही बघायला गेलं दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीमध्ये जे आता रिसेंटली चालू आहे, एका एका मार्कावरती चौदा चौदा वीस वीस मुलं आहेत, लक्षात ठेवायचं. मग एका मार्काची व्हॅल्यू इथं किती मोठी असेल तुम्हाला कळू शकते. सेम एमपीएससी मध्ये झिरो पॉईंट पंचवीस मार्क, झिरो पॉईंट तीस, पन्नास वगैरे वगैरे अशा पद्धतीने असतं. आणि इथं सुद्धा बघायचं असेल तर यावेळी लय मोठी कॉम्पिटिशन झालेली होती आणि या कॉम्पिटिशनमध्ये जवळजवळ एका एका मार्कामध्ये चौदा मुलं चौदा मुली असलेली दिसून येतात. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतो की अजिबात वेळ घालू नका, कारण की तुमचा आजचा आळस उद्या खूप मोठा डोंगर उचलायला भाग पाडणार आहे याची नोंद घ्यायची. आणि एवढी ताकद एवढी कुवत आपली आहे का हा विचार करा आणि मगच पाऊल टाकायचं. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय, माहिती आवडली असेल तर आपल्या हक्काच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ती ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंक तुम्ही पटकन जॉईन करून घ्या, जेणेकरून सगळे काही गोष्टी असतात, जेवढे काही घटक भरती रिलेटेड असतील ते सगळे तिथं आपण शेअर करतोय. सो पटकन जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलवर मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.